उद्योगस्नेही वातावरण निर्मिती व उद्योजकांच्या अडीअडचणींवर तत्काळ कार्यवाही होण्यासाठी पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयाअंतर्गत आता औद्योगिक तक्रार निवारण पथकाची नव्याने स्थापना करण्यात आली आहे. या पथकाचे प्रमुख सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर विशाल हिरे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. या पथकात लवकरच इतर अधिकारी, कर्मचाऱ्यांची नेमणूक केली जाणार आहे. पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयाअंतर्गत सुमारे 40 ते 45 लाख इतकी लोकसंख्या आहे. आळंदी, मरकळ, चाकण, महाळुंगे, भोसरी, हिंजवडी, तळेगाव दाभाडे ही औद्योगिक क्षेत्र आयुक्तालयाच्या अखत्यारीत येतात. या ठिकाणी सुमारे 2000 छोट्या आणि 300 ते 400 मोठ्या कंपन्या आहेत. उद्योगांना भयमुक्त वातावरण मिळावे यासाठी पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे यांनी औद्योगिक तक्रार निवारण पथकाची स्थापना केली होती. या अगोदर खंडणी विरोधी पथकाअंतर्गत औद्योगिक तक्रार निवारण पथकाचे कामकाज सुरू होते. या कक्षाचे प्रमुख पोलीस निरीक्षक दर्जाचे अधिकारी होते. दोन पथकाचे एकत्र कामकाज असल्याने कोणत्या तरी एका पथकासाठी पूर्ण वेळ देणे शक्य होत नव्हते. त्यामुळे औद्योगिक क्षेत्रातील तक्रार निवारणासाठी पथकाची नव्याने स्थापना करण्यात आली आहे. या औद्योगिक पथकाचे कार्यक्षेत्र पिंपरी चिंचवड आयुक्तालय असून औद्योगिक आस्थापनासंदर्भात घडलेल्या गुन्ह्यांचा तपास या पथकाकडून केला जाणार आहे. औद्योगिक क्षेत्रात खंडणी मागणे, अशांतता माजवणे यासारखे गुन्हे होणार नाहीत, याबाबत पथकाकडून प्रतिबंधक उपाययोजना राबवल्या जाणार आहेत. औद्योगिक तक्रार निवारण पथकाच्या प्रमुखांना गुन्हे शाखेच्या पोलीस उपायुक्तांमार्फत पोलीस आयुक्तांना अहवाल सादर करावा लागणार आहे.